डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज पटाफट जा पटाफट जा रांगोळी आलेले ताईंचे मिनिस्टर आणि बाकीचे काही पदाधिकारी आले त्यांचे नाव माहीत नाही आज आपण वंचित बहुजन आघाडीचे जे डिंडोरी लोकसभामध्ये मध्ये उमेदवार दिलेले त्या उमेदवारांबद्दल सांगायचं म्हणजे सर्व सर्वसाधारण कुटुंबातले आपल्यामध्ये बसणारे उठणारे आपल्यासारखे उमेदवार साहेबांनी आपल्या गोरगरिबांना उमेदवारी देण्याची जे साहेबांची निर्णय आहेत त्यामधल्या मालची ताई थविल ह्या सर्वसाधारण गोरगरीब जनतेतून उमेदवारी दिलेली आहे आणि साहेबांचे जे विचार आहेत ठीक आहे आज आपल्या इथं गर्दी लोकं आले नाही मला माहीत आहे इथं इथल्या स्थानिक लोकांचा राजकीय लोकांचा फार दबाव आहे कारण ते लगेच कोणावर तरी काहीतरी ॲक्शन करून त्याला कुठंतरी अटकवण्याचं काम करतात भाऊ वंचित बहुजन आघाडीबरोबर खूप लोक आहेत परंतु ते समोर यायला घाबरतात इथलं दबाव यंत्रणा फार कडक आहे कारण माझ्यासारख्या तालुका अध्यक्षवर खोटे यात्रा सिटीचा अर्ज जाऊ शकतो तर सर्वसाधारण लोक चार चार पाच पाच वर्ष जेलमध्ये जाऊ शकतात अशी परिस्थिती या नांदगावची आहे मी वंचित बहुजन आघाडीचं काम करत असताना मला किती त्रास होतो हे पदाधिकाऱ्यांना पत्रकारांना आणि इथल्या जनतेला माहित आहे परंतु मी बाळासाहेब आंबेडकरांचा शिपाई आहे मी कोणाला घाबरत नाही कोणापुढे वाकत नाही आणि साहेबांचा शिपाई हा कोणाला मोजत नाही या समोरच्या लोकांनी लक्षात ठेवायचं आहे हा वाकून जाईल पण तुटणार नाही एवढं लक्षात ठेवायचं कोणापुढे वागणार नाही तुटून जाईल पण वागणार नाही हे त्यांनी लक्षात ठेवायचंय साहेबांची शिकवण आहे आम्हाला आम्ही एक विकडे जाणारी नाही कोणापुढे झुकणारे नाही आणि कोणाच्या आमेशाला बळी पडणारे नाही त्यांनी वारंवार किती निरोप पाठवले किती नियंत्रण राबवले तरी आम्ही त्यांना घाबरत नाही हे मी ठोकपणे चेतनदादा तुम्हाला सांगतो आज आपण सर्व इथं जमणार आपण सगळ्यात पहिले आपल्या उमेदवारांचे स्वागत करून घेऊ आणि त्यांचा सत्कार करून घेऊ मग आपल्याला मला जास्त काही राजकीय येत नाही परंतु आमचे जे युवाचे राज्य सदस्य ते आपल्या सगळ्यांना सांगतील आता आपण सर्वप्रथम ताईचा एक छोटसा बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर तू मागे पडो श्रद्ध बाळासाहेब

मी तिला पण आरक्षणाच्या बऱ्याच गोष्टी शिकवणार आहे किंवा ती शिकत पण आहे धनगर समाज असो वंचित असो मराठा असो या आरक्षणाच्या मुद्द्यावर आपल्याला सर्वांना लढायचं आहे आणि तो लढा लढवण्यासाठी तो लढा जिंकण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेबांना जी ताकद आपल्याला द्यायची आहे ती ताकद दिंडोरी लोक मतदारसंघातून मालती होमसे थविल यांना आपण दिल्लीत पाठवून बाळासाहेबांचे हात मजबूत करू आणि आरक्षणाचा लढा शंभर टक्के यशस्वी करू एवढे दोन शब्द संपून मी माझे भाषण संपवतो तुमच्या सर्वांच्या ही उमेदवारी तुमची म्हणून लढा इथं फक्त मालती नाही मालती थविल खासदार नाही इथे तुम्ही स्वतः खासदार असणार आहे त्यामुळे आमच्यासाठी माझ्यासाठी तुमची जी अडचण आहे ती माझी अडचण आहे मला ज्या अडचणींना रोज सामोरे जावं लागतं त्या अडचणींना माझे सगळे बांधव ते कुठलेही असो ते बौद्ध असतील धनगर असतील मराठा असतील मुस्लिम असतील हे सर्व घटक आज ज्या आज ज्या प्रश्नांना आज ज्या अडचणींना सामोरे जाते त्या अडचणींना मार्ग कसा निघेल यासाठी आपण तिच्या मार्फत ही सत्ता आपल्या ताब्यात ठेवणं गरजेचं आहे मी तुम्हाला एक शब्द नक्की देतो आज दोन ती दोन शब्द कमी बोलेल पण तुमच्यासाठी शंभर टक्के चोवीस तास लढेल याची खात्री मी तुम्हाला देतो श्रद्धे बाळासाहेबांनी आमच्याकडे पाहून किंवा एका एक महिला उमेदवार दिंडोरी मतदार संघामध्ये केंद्रीय मंत्र्यांना टक्कर देण्यासाठी तुमच्या समोर एक पर्याय म्हणून उभा करून दिलेला आहे त्यांनी मतांची कुठेतरी गोळाबेरीज केलेली आहे गणित बघितलेली आहे मी शंभर टक्के ग्वाही देतो तुमचं एक पण मत वाया जाणार नाही तुमच्यासाठी लढणारे खासदार आपण दिल्लीत पाठवणार आहोत आणि ती जिथं कमी पडेल ती जिथं कमी पडेल तिथं मी एक खांद्या म्हणजे एक मित्र असेल एक नवरा म्हणून किंवा एक तिचा साथीदार म्हणून नेहमीच तिच्या सोबत उभा राहील आणि खांद्याला खांदा लावून आपल्या मतदारसंघातील मतदारांना आणि सर्व बंधू भगिनींना इथून पुढे योग्य न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू एवढे मी दोन शब्द संपवतो संघातले प्रश्न तुम्ही कसे सोडवणार अनेक प्रश्न मतदारसंघामध्ये आहेत आता ते मतदारसंघातले प्रश्न सोडवण्यासाठी श्रद्धे बाळासाहेबांनी आमच्यावरती जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्यासाठी येथील सर्वसामान्य घटक जे आहेत ते सर्व आमच्यासोबत आहे आणि सर्व लोकांना माहिती आहे की नांदगाव सारख्या ठिकाणी धनगर समाज हा फार प्र मोठ्या प्रमाणात आहे आणि धनगर समाजाला जर कोणी आरक्षण देऊ शकत अस तर ते फक्त श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हेच वंचित याच्यातनं देऊ शकतात माध्यमातून देऊ शकतात त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची ही उमेदवारी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाची ठरलेली आहे आता वंचितची बहुम उमेदवारी करत असताना श्रद्धे बाळासाहेबांनी नांदगावसारख्या ठिकाणी फक्त धनगर समाजाला कसं आरक्षण मिळून जाता येईल येथील पाण्याचे प्रश्न कसे सोडवता येतील या आणि यातील अजून उपेक्षित घटकांसाठी आपल्याला कसे प्रयत्न करत करता येतील तसेच या महाराष्ट्रात जो मागच्या काही वर्षापासून एक वर्षापासून मान्य म्हणून मनोदा जरंगी पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजाचा प्रश्न जो फार मोठ्या प्रमाणात चालू आहे तो मराठा समाजाचा प्रश्न कसा याच्यात शंभर टक्के ताकदीने पूर्ण करण्यात येईल आता आपण हे बघत आहात गेल्या काही दिवसापासून महायुती असेल किंवा महाविकास असेल या दोन्ही कडच्या नेत्यांनी ने, पुढाऱ्यांनी ने किंवा राज, राज्यकर्त्यांनी फक्त मराठ्यांच्या हाती फक्त गाजरं दाखवण्याचे काम केलेलं आहे आता हे प्रश्न कसे जोडवता येतील यासाठी किंवा हा लढा एक सांगतो वंचितच्या माध्यमातून श्रद्धे बाळासाहेब हे फक्त आरक्षणाच्या बाबतीत जर कोणाला सगळ्यात इतंभूत माहिती असेल तर ती फक्त श्रद्धेय बाळासाहेबांना माहिती नाहीतर हा आरक्षणाचा मुद्दा इतर समाजातील कुठलाही पक्ष कुठलाही नेता सोडवू शकत नाही आणि हा लढा आरक्षणाचा तो मराठ्यांचा असो की जानगारांचा असो हा पूर्णपणे लढण्यासाठी फक्त आणि या जनतेने ताईंना शब्द दिला आहे की ताई आम्ही नाही तर आमचे घणपत असतील मित्रपरिवार असतील नातेवाईक असतील आम्ही सर्वांना सांगू की आता वंचित बहुजन आघाडीची फार या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला गरज आहे थोड्या दिवसात आम्ही देशाभरात आमचा पक्ष पोचवणार आहोत परंतु आज आम्हाला महाराष्ट्रामध्ये फार गरजेचा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी झालेला आहे याचं कारण आपण सर्वजण बघत आहात भूल थापा आणि खोटं बोलून या सर्व जनतेला वेळेत काढण्याचं काम या बी जे पी सरकारने आजपर्यंत केलं आहे बी जे पीच असेल तर काय सर्व